पप्पा.
हा.
मला हो पप्पा.
तो भजी खायचीत ना? हा.
पप्पा, माझी पेनवी घालची जी पेनवी.
मला सांगितलं तू भजी खायची तुला?
हो.
तो कांदा चिरला का?
हो.
कमून चिरला नाही? थांब थांब, नेणार नाही मग. मग तो आपलं काय ठरलंय, आपलं काय ठरलंय की मम्मीला
न्यायचं नाही.
न्यायचं नाही.
मम्मीला न्यायचं नाही, आपण दोघांना जायचं.
दोघं जाऊ.
हा, मग ऐकणार तू माझं?
हो.
बघा आमची स्वरा किती भारी आहे बघा. आणि तुम्ही म्हणता स्वराला वळण लावा म्हणता, काय होत आहे असं असतं का होत आहे? हा, स्वरा म्हणजे आमची देवाघरची फुलं आहेत, माझं बाळ आहे. कसं असतं माहितीये का?
आगाऊ.
आगाऊ हाय बरं का, थोडं पोरांना चालतं बरं का. थांब स्वरा.
लहान वयात नाही मस्ती करायची तर करायची कधी.
थोडं- हा, आणि महत्वाचे जोडीला कोण पोरं बारकी खेळा नाही ती हो.
हाय ती की आता.
आ?
आता येईल की खेळायला.
आता खेळाय.
पप्पालाच लागते ते काय माहिती खेळावं.
थांब की 2 मिनिटं.
होय स्वरा.
हाय का ती एका जागा बसाय नको म्हणतीये.
पप्पा.
बोल की हो, म्हण आतू.
आतू.
मावशू.
मावशू.
आजी.
आजी.
आई.
आई.
कुठे आई?
घर.
<laughs> मला वाटतं दुसरं कोणाला तर म्हणशील आई.
कुठे आहे तुझी आई?
घर आहे.
हा, ते आहे. थांब की 2 मिनिटं. हा हा, हात जोड, हात हात जोडायचा, हात नमस्कार कर.
नमस्कार.
दोन्ही हात, दोन्ही हात जोड, दोन्ही हात जोड की असं असं हे असं दोन्ही हात जोड की हाताला हात. हा, म्हण माझं काय चुकलं असलं तर मला माफ करा.
माझं काही चुक असे मला मक्काला.
आतू.
आतू.
मावशी.
मावशू.
आजी.
आजी.
काका.
काका.
भैया.
भैया.
हा, मी आता शेणी झाली या.
मी तशा झाली.
मी आता तिसरीला गेली या.
मी तशी गेली.
हा, मी नाही मम्मीला पप्पाला त्रास देणार.
मी तर पप्पा देत नाही.
हा, उलट नाही हाणणार.
उत्तर होत नाही.
तुम्ही पप्पाला आमच्या काय म्हणणार का?
नाही.
मम्मीला आमच्या काय म्हणणार का?
मम्मी तुझ्या पप्पा.
जा. काय नाही बघा, पोरांचं कसं असतं माहितीये का? असू द्या हो. लाडाचं आहे शेवटी, एकच आहे ती लाडाचं झाली आता. आता दुसरा आलाय ती लाडाच होईल, ही कशा लाडाच होती, ही मार खाणार नुसतं मग. चालतं.
ती मार खाणार.
हळूहळू कसं झालंय, मला फक्त एक सांगायचं आहे ताईंनो, काय झालंय स्वरा आमची थोडासा स्वरात बदल झालाय. जे आमचं पहिल्यापासून व्हिडिओ बघत आलती का त्यांना माहिती आहे. स्वरा आमची मागं जाऊन व्हिडिओ बघा तुम्ही, हाय असताल तिचा व्हिडिओ, कशी बोलतो ती आणि ती आता कशी बोलती.
पप्पा लिहिलं दाखवते.
तुला बघा बघा आमच्या स्वरानं अभ्यास बी केलाय.
पप्पा.
हा, असू दे.
मी तुमच्या पेली हो का माझ्या तुमच्या.
हा, तर सकाळपासून बघा तिसऱ्यांदा
तुमच्या पेली हो कसं होतंय होई.
लिहा बरं का, सकाळपासून तिसऱ्यांदा आमचं जेवणाचा स्वयंपाक चाललाय बनवायचा. स्वराचा सेपरेट आहे.
आता चालली ती भजी.
पेन पेन गावाना, पेन गावाना. हा, नंतर देतो हुडकून तुला मी. शेण आहे का नाही तू? हा, मग नंतर देतो मी तुला हुडकून. हो, देतो देतो.
तुमच्या
हा हा, नंतर नंतर.
सगळ्यांचंच आडनाव वावरे का?
नंतर.
पप्पाचं एकट्याचं आहे?
नाही, पप्पाचं एकट्याच नाव वावर आडनाव आहे, तुमचं नाही. तुमचं पप्पाला नाव लावाय जोडायचं म्हणजे तुमचं होतं.
पप्पा नंतर म्हणलं आमच्या. आणि काय बोलली?
बर.
मग आमच्या घरी या, आमच्या इथं वर्ष या, आमच्या इथं.
जा. तर काय स्पेशल चाललंय बनवायचं बघा.
कांदा भजी.
तर ती माझ्यासाठी नाही ती आणि तिच्यासाठी बी नाही ती.
त्यात काय ओळखा बरं.
आम्ही कबाब
काय असणार, मीठ असणार आणि काय.
कोथिंबीर झाली.
मी बघतो.
हा, बघा बघा.
तर स्पेशल कांदा भजी चालली ती आणि ती स्वरासाठी चालली ती.
स्वराला लय आवडते ती भजी कुरकुरीत.
आणि आम्हाला धाड बसती होय.
आता तुम्ही काय बिना खाता चाल का?
काय लागाय सगळंच मळायचं. ते बंद कर 2 मिनिटं, व्हिडिओ चालला आपला, बंद करायचं नाही तर कॉपीराईट येतो माहिती आहे ना तुला.
हे
बंद कर, बंद कर, बंद कर आणि जा हे करत बस, कांदा कापत बस बाहेर.
नको.
नको, ताडगी आपलं तुला भजी काढाय म्हणू दे.
ताटगी उठ.
पप्पाला द्यायचं नाही.
हा, मला नको द्यायला, तुम्हालाच घ्या. पप्पाला हे झालं एक मागणी मागणी झाल.
आम्ही काय?
नाही काय भजी खायची.
मग काय म्हणती?
तर का?
काय नाही, कांदा भजी काय.
असं चाललंय बा कांदा भजी करायची.
हा,
आणि कांदा भजी जोडीला आज काय आपल्याला काय करताय?
का आपल्याला भात.
हा, तर आम्हाला बघा असा भात बनवायचा चाललाय इकडे, मसाले भात आहे का नाही? हा, तर स्वराला मी देणार नाही मसाले भात बरं का, स्वराला आमची राडा घालती.
नाही देणार की.
नाही देणार मी. आता बघूया कांदा भजी कशी करते ती.
कुठं पण?
हा.
त्यातलीच पहिल्यांदा करते मग मिरची द्या.
मस्तपैकी कांदा भजी चालली ती करायची. आणि काय झालंय, वातावरण लय टाईट झाले.
थंडगार महाबळेश्वर सारखं झालंय, कारण उघडनाच पाऊस.
हा,
झोपून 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 आता तर हे झालंय.
आणि तुला बी खाऊ वाटत असतील भजी ग.
वाटते ती खाऊ मला काय
हा,
पप्पा हात, पप्पा हात, पप्पा ए हात, मम्मी कबा
वाटते ती खाऊ मला बी.
पुढची लाग तुला कराटीच लावा आपण, डान्स क्लास लावायचा राहून दी.
हात
डान्स क्लास लावताय 3 वर्ष झालं अजून.
धक्का धक्का.
मेला.
पोरगी वेळेस मोठी तर होऊन का, मला म्हणली एक वर्षाच्याच मोठी होऊन द्या मग लावा, तू म्हणतच लावा. काय मग तुझं काय, तुझं नक्की म्हणणं काय तुझं आहे होय?
मग पप्पा मग बसे नाही पप्पा.
आताच लावायचं ह्या वयातच चांगलं वाटतं.
आम्ही मग बस द्यावा बस नाही.
तू बाहेर खेळत बसायचं आता, आता ऐकायचं आमचं, नाही तर तायसा परत कमेंट करते रे मला की तिला वळण लावा. <laughs> तर काही नाही, असू द्या, वाईट काही नाही,
गॅस हिट, गॅस हिट, गॅस hit.
ते लहानच अजून आहे. काय चाललंय बघायचं, ही बघा ही लहान आहे, हिला कळत नाही करायचं पडदिस नाही,
का? तापलं पाहिजे किंवा
खाया घालायचं, मग माणसाला खाया घातलं.
सांगितलं तर कांदा भजी करायची आता टेस्ट बघायची एका भजीची. काय सामान कमी पडला तर टाकायचं आणि ताईला द्यायची भजी.
हा असं का?
हो.
मम्मी मी तर नाही.
ती आधी आधीच म्हणते ताई नाही म्हणून.
तर आम्हाला मसाले भात होणार आहे. बघ कशी मसाले भात करते, शेवट पण दाखवा तुम्हाला व्हिडिओ.
मी तर ते कधी दाखव.
मसाला भात काय एवढा काय
आणि
मम्मी बेसन पोळी,
स्पेशल नाही, साधाच आहे आपला.
तिचा 9वा महिना झाला चालू, तिचा स्टार्ट झाला कवाच आहे,
आम्ही बेसन पोळी
हा,
9वा महिन्याचा दिवस सरत आलते.
बघ बेसन पोळी.
बेसन पोळी बी करायची.
आणि डॉक्टरने आम्हाला बोलावलं ह्या 2-3 दिवसातच
आता का
हो.
दवाखान्यात.
आम्ही कच्च्या कसे कधी बेसन पोळी.
बघूया आता म्हणजे
बघावं ते आळणी झाली का खराट मध्ये टाकून मग टाका थांब.
का गं भजीला फुगली नाही ती.
बारकच केलंय छोटं टेस्ट बघायसाठी. तुम्ही तिला थोडस तुम्ही बघा म्हणजे टाकायला मला मिठात हे केलं.
गरम आहे ताई.
बघत आहे.
आळणी खराट मीठ टाकायचं, ती चव लागायची. कसं झालं ती?
अच्छा.
छान झालती का? हाय का मीठ?
मीठ झालं जास्त.
हा.
मीठ जास्त नाही.
जास्त झालंय.
हम्म. वाढव पीठ.
लय नाही जास्त झालं.
झाले जास्त, खरट लागतंय वाज थोडस म्हणजे खरटचा नाही उपयोग काय.
छोटा कोण मोठा कोण छोटा?
कांदा भजी स्पेशल आहे ती.
हा हा करते.
कसं करत नाही.
तिला मिठातली केली, आपल्याला मिरची टाकते की मग होईल की मिठाचं प्रमाण.
मग बसा काय का जागेवर, आम्ही कसं बसलोय? ही इथे येऊन बसलो हो का? <laughs> लाजतंय या.
नाही लागत.
मग काय तर लाजतंय, पक्क लाजतंय.
किती कितीच काढायची असते की भजी ताईला आमच्या.
मी तर नाही.
तुला नाही म्हणलं ताई.
कोणा मला का?
बघा, चाललेत कांदा भजी करायची, सर्वांनी या खायला.
द्या.
बाहेर वातावरण झालंय पावसाचं.
तुम्हाला बाहेरचं व्हायचं वातावरण दाखवतो, कारण लय चिकचिक झाली आहे. गरमा गरम म्हणलं भजीच खायची आता. रस चपाती, रस चपातीने लय राडा केला. आता आंब नाही खायचं, आंब खायचं सोडून दिलं आता. आता नुसतं या वातावरणात भजी खायची, एकदम कुरुम कुरुम भजी खायची, कांदा भजी. कसलं वातावरण झालं या, है का? एक नंबर गारवा झालाय का नाही मस्तपैकी? हा, असं नाद नाही करायचा बरं का, नाद करा पण आमचा कुठं. असलं वातावरण आहे, लय बरं वाटतंय. काय तुम्हाला सांगतोय काय, लय भारी वाटतंय. असं वाटतंय नवीनच आयुष्य चालू झालंय, नवीनच काय तर करतोय या कार करण्याची इच्छा होती या ह्या वातावरणात. बघा की तुम्हाला जिकडं तिकडं सामसूम वातावरण, पाणी चिखलं, लय राडा धुमाकूळ. आणि इकडं आपलं दुकान छोटंसं हाय पण चांगलं हाय असं चाललंय. बाकी नाही काय बघा. मग येता ना तुम्ही कांदा भजी खायला? यावं, काय नाही अडचण. बायकोच्या हातच्या आमच्या कांदा भजी खायला 2-3 दिवसांनी परत ती जाणार माहेराला. काय तुम्हाला सांगतोय काय, कधी जातील कधी नाही. मला लागली काय आता मला कोण घालायचं भाकरी.
खाऊ का?
हो का, स्वरांत आमची ताटली उचलून गेली हे का, बसली.
तिला खाऊ दे तेवढं.
हा, मला राहतंय का नाही काय?
आणि ते का मिरची टाकून करते आपल्या.
आपल्याला बरं असू दे, चला. तर मीठ टाक नका त्यात.
टाकायला.
मीठ मापातच आहे.
हा, ते थोडंसं घेऊन बघा बरं, कोणा लय घेऊ नका तिचं, मग ती मिरचीतली खाणार नाही पुरं. तिला खाऊ दे दोन तीन.
थांब की.
हम्म? कसं वाळ नाही का खराट आहे का टाकू मीठ?
त्या थोडंच नॉर्मल मीठ टाक, नॉर्मल टाकेल ना, मिरची टाकणार आहे मग म्हणतोय.
तेच की पीठ.
मिरची तिकडे कशी?
नाही तिखटच.
भात आमची मिरची.
भाताला जाऊन घेऊन ये.
एवढी एवढी मिरची येते.
हम्म?
हा?
मग तिला तेवढंच नशीब.
कुचांबली काय करता?
द्यायची सकाळच्या द्यायची. हो, मिठातली द्यायची करायची.
कुचांबली आवाज.
हो, कुचमली काय झालं कुचमायला? खातोय पितोय तीन टाइम, कुचमायला काय झालं?
खरं सांग की.
काय तर खरं सांगून उपयोग?
<laughs> नाही.
आहे तीच आहे की.
काय झालं, तिला बी काळजी वाटती हो की आता तिला बी जड झालं इथं. ती काय म्हणती या, म्हणजे आता बाळाची वाढ बी होती आणि बाळाला हलतंय आणि दुसरी गोष्ट काय होतंय, खाली सरलंय, खाली सरलंय का नाही तसं तिला ताप होतोय.
पप्पा कसं पप्पा कसं हल्लंय काय की नाही?
असू द्या, झालं आता 2-4 दिवसात आले आपलं, तेवढं झाले मोकळं. म्हणजे मी मोकळा, ती मोकळी. मी जाणार वारीला, ती जाणार तिकडं. वारीला जाणार आहे बरं का मी. चालता बोलता मराठी न्यूज चॅनेल
स्वरा राहणार आमची इथं आता.
आताच चालू करणार आहे ती. आता पावसाची अपडेट टाकतो बघा त्याला, है का नाही ग? आता मला इथं बी काय करता येत नाही.
हो.
मी फक्त 2 दिवसाची उन्हाची वाट बघतो या तुमचं कुरिअर देण्यासाठी.
मग काय ताई, वाटलं नव्हतं एवढ्या लवकर पाऊस पडेल.
हे नाही राहिले थोडं करायचं.
असं वाटलं की एवढा मेचा महिना जाईल.
हा,
पण पाऊस 16 मे पासूनच चालू झाला, 15 दिवस आधीच. 15 कुठलं ती 15 ती 7 जून मुरगाला पाऊस होत असतो. पण यावर्षी पाऊस.
तरी मी तरी बरं का 8-15 दिवस इथं आहे बरं का. ती डिलिव्हरी होऊन गेली तरी तेवढ्यात मी काय मसालाही बनवाय घेणारच आहे. तुम्हाला काय अडचण नाही, तुम्ही बिंदास मागवा मसाला, पापड सांडगं फक्त नाहीत होणार तयार मला, है का नाही गं? आपण डंक बी आणतो या, पाऊस उघडा म्हणून डंक नाही आणला.
सारखं काय घ्यायचं एक लेडीज बघून.
डंक बी तुम्हाला दाखवतो आणला. चालली बघा अशी भजी बनवायची.
एखादी लेडीज गावली तर घ्यायची करून.
हा
एखादी लेडीज तुम्हाला गावली तर घ्यायचं सांडगं बनवून.
बघ आता ऊन पडल्याशिवाय आता चाललंय. आता गरमागरम भजी खातो आणि भात दाखवतो कसं बनवते ती मसाले भात.
मसाला मग मिरची टाकून साधंच बनवायचं आपलं.
हा, आज झालं का नाही ग?
काय?
आता अवघड आहे लागा.
भात घालते.
भजी खाल्ली की दंगच झाली होई लगा.
मग काय, भात चाललाय की का?
7 वाजली.
वाजू दे की, आपल्याला कुठं जायचं आहे का रातभर?
भुका लागलीत लागा, त्या भाषेने काय होणार आहे?
आता भात घालती ना शिजायला.
अच्छा,
हो.
काय काय टाकती काय नाही?
काय नाही, बटाटा, मिरची,
हा हा
ते शेंगदाणा घातलं ते, गरम मसाला, खडा मसाला, हळद, जिरी, मीठ,
हा, बर, हा, लक्का.
कोथिंबीर, एवढंच. अजून काय घालायचं?
किती वेळ लागेल करायला?
आता झालं 10 मिनिटात.
कोथिंबीर काय केली माहिती का तिने? वाळवून ठेवली या. तो का हाय का काढलीच. किती राहिली आता?
अजून हाय आठवडाभर जाईल.
वाळवून कडक ठेवली या आणि थोडी थोडी टाकती भाजीत, हाय का?
त्यात बी टाकायची.
कशी म्हणजे बायको बैल का? हा, याला म्हणतात कार मारीन.
छान लाग
चला आता भात, आता जेवणच करणार आहे मी.
करायचा मसाला भात.
हा, आज नुसता मसाले भातावर झोपणार आहे का नाही?
हा, भजी खाल्ली ती ना, त्याच्यामुळे काय मसाला भात आहे नुसता. भुका लागत नाही ते लगेच.